अ, सर, आज अ, इथून पालखी निघणार आहे, किती दिवसाचा प्रवास आहे आणि कसं मार्ग असेल?
आदिशक्ती मुक्ताबाईंचा आज हा मानाचा पालखी सोहळा आईसाहेबांच्या मूळ स्थानावरून म्हणजे श्री क्षेत्र मुक्ताईनगर समाधी स्थळावरून हा आज प्रस्थान करणार आहे पंढरपूरच्या दिशेने आषाढी वारी दोन हजार पंचवीस करता. महाराष्ट्रामध्ये हा पालखी सोहळा सहा जिल्ह्यातून अनेक वाड्या वस्त्यांना, महानगरांना, नगरांना, गावांना आजपर्यंत तीन शतकापासून खऱ्या अर्थाने पावन करीत तीनशे सतरा वर्षाची ही परंपरा मुक्ताबाईंच्या कृपेने या परिसरातून सगळे वारकरी समाज, विशेष करून महाराज मंडळी, कीर्तनकार आणि वारकरी पंढरीच्या दिशेने आज प्रस्थान करणार आहेत. आदिशक्ती मुक्ताबाई हे गोरगरिबांचं दैवत आहे, भोळ्या बाबळ्यांचं दैवत आहे, वारकऱ्यांचं दैवत आहे आणि म्हणून सर्वांना सोबत घेऊन आंधळ्याशी डोळे, पांगोळाशी पाय, म्हणजे जसं आईसाहेब सगळ्यांना चालवत आज मुक्ताबाई पंढरपूरकडे जाणार आहेत आणि हा सोहळा पंढरपूरमध्ये पोचल्यानंतर आईसाहेबांच्या पादुकांना तिथं स्था स्नान होईल आणि नंतर हा मानाचा पालखी सोहळा असल्यामुळं दशमीला वाखरीला सर्व संतांच्या सामोरे जाईल, सर्व संतांना सन्मानाने पंढरपूरमध्ये प्रवेश मिळेल. एकादशी पौर्णिमेचा काला करून पुन्हा श्री क्षेत्र पंढरपूर अर्थात भीमातीर ते तापीतीर म्हणजे मुक्ताईनगरकडे परतीच्या प्रवासाला हा सोहळा परत येणार आहे. आणि मग या जाताना म्हणजे प्रस्थानला आणि आल्यानंतर आगमन सोहळा हे दोन्ही सोहळे वारकरी संप्रदायाच्या दृष्टीने फार महत्त्वाचे असल्यामुळं आगमनाला सुद्धा लोक फार उत्साहाने या सोहळ्यामध्ये सहभागी होतील. ज्यांना पंढरपूरपर्यंत चालता येत नाही ते या आज प्रस्थानला जुन्या मंदिरवरून नवीन मंदिरपर्यंत पालखी सोहळ्यामध्ये सामील होतील आणि पंढरपूरचं वारीचं फळ आपल्या पदरामध्ये काही अंशाने प्राप्त करून घेतील अशी भावना असल्यामुळं एक चा फार मोठा समाज आज प्रस्थान करता आलेला आहे. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल देव तुका आदिशक्ती मुक्ताबाई की जय.
श्री ज्ञानदेव तुकाराम आदिशक्ती मुक्ताबाई की.
अ, महाराज, आज जो सोहळा होणार आहे त्याच्यात कोण प्रमुख पाहुणे असणार आहे आणि हा सोहळा कसा पार पडणार?
आता प्रमुख पाहुण्यामध्ये राजकीय क्षेत्रामधले बरेचसे लोक आहेत, प्रशासकीय सनदी अधिकारी आहेत आणि वारकरी आहेत. हे सर्वांचं दैवत असल्यामुळं माझ्या माहितीप्रमाणे आमचे अध्यक्ष साहेब तुम्हाला माहिती देतीलच, पण या आम मतदारसंघाचे आमदार, इथले खासदार, या जिल्ह्यातील मंत्री आणि विशेष करून महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे हे पण या प्रस्थान सोहळ्याला येतील आणि सगळे वारकरी आणि प्रशासकीय अधिकारी आणि राजकीय क्षेत्रातील, धार्मिक, सामाजिक, राजकीय क्षेत्रातील सर्व लोकांच्या सहभागाने हा प्रस्थान सोहळा विशेष करून मीडियाच्या माध्यमातून जे लोक घरी आहेत त्यांनासुद्धा हा पाहायला मिळेल आणि असा हा अनुभूतीचा न भूतो न भविष्यती याची देही याची डोळा भोगू या प्रस्थान सोहळा अशा पद्धतीने मीडियाच्या माध्यमातून सुद्धा त्याचा मोठा सहभाग आहे. सर्वांचे आदिशक्ती मुक्ताई संस्थांच्या वतीनं, पालखी सोहळ्याच्या वतीनं आपण आभार मानू आणि इथं थांबू. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञान.
मागचे
आपण एक वारकरी आहे. मागच्या वेळेस एकनाथराव शिंदे हे मुख्यमंत्री असताना त्यांनी वारकऱ्यांना वीस हजार रुपयाची आर्थिक मदत केली होती. तसेच अनेक वारकऱ्यांचा पी विमासुद्धा हे काढण्यात आलं होतं.
हा.
तर या वेळेस जे वारकरी आहेत त्यांची अपेक्षा आहे की काहीतरी मुख्य उपमुख्यमंत्रीतर्फे भेट मिळेल. काय बोलणार आहे?
या यावर्षी आईसाहेबांच्या पालखी सोहळ्यासोबत आम्ही मागच्या वर्षी एकशे एकोणतीस दिंड्या सहभागी झाल्या होत्या आणि म- मुंबईला जेव्हा सगळी मीटिंग झाली, ऑनलाईन झाली, त्यामध्ये मागच्या वर्षी तो विचार झाला, पण यावर्षी काही झाला नाही. पण आमच्या फळावरील पालखी सोहळ्यातील जेवढ्या काही दिंड्या आहेत त्या सगळ्या शंभर दीडशे दिंड्यांचे प्रमुख मला भेटले आणि त्यांनी विनंती केली की महाराज, तुमच्या माध्यमातून सगळ्यांना ह्या शासनातर्फे गव्हर्नमेंटचा पैसा अनेक ठिकाणी खर्च होतो, पण वारकऱ्यांकरता खर्च झाला तर तो दिंडीकरताच त्याचा उपयोग करेल, काही त्याला तंबू आणेल, काही दिंडी भजनाचं साहित्य घेईल. मागच्या वर्षी वीस हजाराची मदत सा- तत्कालीन सरकारने केली, यावर्षीसुद्धा ते करावी अशी सगळ्यांची इच्छा आहे आणि करावी अशी त्यांना जर आम्ही विनंती करतो याच्या पलीकडे काय करू शकतो, पण त्यांनी केली पाहिजे. कारण वारकरी फार मोठ्या आशाभूत नजरेनं, तसं काही सरकारने दिलं म्हणजेच वारी चालते असातला भाग नाही, पण एक अडचणीच्या काळामध्ये त्यांना आपल्या भजनी साहित्य किंवा पालखी सोहळ्याकरता, दिंडीकरता जे काही आवश्यक गोष्टी असतात ते घेण्याकरता मदत होते, हा एवढा विचार आहे. म्हणून सर्वांच्या वतीनं, सगळ्या दिंडी प्रमुखांच्या वतीनं एक पालखी सोहळा प्रमुख म्हणून शासनाला विनंती करतो आपल्या माध्यमातून की मागच्या वर्षी जे त्यांनी मदत दिली त्याच्यामध्ये वाढीव करून कंटिन्यू करावी अशी माझी नाही, अशी सगळ्या दिंडी प्रमुखांची, दिंडी चालकांची, सगळ्यांची वारकऱ्यांची इच्छा आहे. आणि एक वारकरी समाज आपल्या वारक वा- सम- महाराष्ट्रामध्ये एक फार मोठा घटक असल्यामुळं त्याच्या भावना समजून घेणं आपलं काम आहे.
असं घ्या.